उत्तर प्रदेशच्या ग्रेटर नोएडामध्ये उद्यापासून सेमीकॉन इंडिया 2024चं आयोजन करण्यात आलं आहे. सेमीकंडक्टर क्षेत्रावर आधारित 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेत देशाविदेशातील 250हून अधिक कंपन्या सहभाग घेतील. सेमीकंडक्टर उत्पादन करणाऱ्या कंपन्या यामध्ये आपल्या नवनवीन कल्पनांचं सादरीकरण करतील. जागतिक नेतृत्व, सेमीकंडक्टर क्षेत्रातील तज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, सरकारी अधिकाऱ्यांसह 1 लाख नागरिकांचा सहभाग या परिषदेत अपेक्षित आहे. भारतातील सेमीकंडक्टर उत्पादनातील क्षमतांना जागतिक पातळीवर सादर करण्यासाठी सेमीकॉन इंडिया 2024 एक उत्तम मंच ठरेल. सेमीकंडक्टर आधुनिक जगासाठी महत्त्वपूर्ण असून मोबाईल फोन, वैद्यकीय उपकरणं, वाहनं तसंच इलेक्ट्रॉनिक उपकरणांसह अनेक वस्तूंच्या निर्मितीसाठी सेमीकंडक्टर आवश्यक आहे. संभावित रोजगारांच्या संधी उपलब्ध करणं हा देखील या परिषदेचा उद्देश आहे. भारतानं पहिला सेमीकंडक्टर उत्पादन प्रकल्प डिसेंबर 2011मध्ये 76,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह सुरू केला होता. भारत गुजरातच्या साणंद इथं micro high end semiconductor plant बनवत असून या वर्षीच्या अखेरपर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल.